Good morning.
किती वाजता उठले?
आणि माझी कॅप नाही इथे.
जा आता घ्या.
कुठे ठेवली पण कॅप?
मला नाही माहित.
घेतली होती ना?
आठ. Hello guys, good morning. तर आज आम्ही पहिल्यांदा एवढा लवकर उठलो आहे आणि आता आम्ही फर्स्ट म्हणजे सनसेटच पाहिले सगळे, तर आज आम्ही सनराईज पाहणार आहे. सो चला मग जाऊया.
तर फायनली आम्ही म्हणजे ठरवलं आणि उठलो आज, हीच खूप मोठी गोष्ट आहे.
तर आज आहे एकोणावीस फेब्रुवारी आणि आज आहे शिवजयंती. सो तुम्हा सगळ्यांना शिवजयंतीच्या खूप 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 शुभेच्छा.
यांनी जो ड्रेस घेतला आहे हाच आपण इथून म्हणजे शॉपिंग केली होती तेव्हा घेतला होता आणि खूप छान दिसतोय तो, म्हणजे कॉट सेट आहे.
पेट्रोल आहे.
तर चला मग आपण जाऊया Vagator beach, तिथे सनराईज बघायचा आहे. सनराईजचा टाईम तर झाला आहे, I hope तो मिस नको व्हायला. रोज प्लॅन करत होतो की सनराईज पण बघू, पण दिवसभर फिरायचो, रात्री पण फिरायचो, त्याच्यामुळे सकाळी उठलंच नाही जायचं. पण आज आम्हाला माहिती की आता आम्हाला जायचं आहे संध्याकाळी, तर मग आम्हाला माहिती आहे की लास्ट ऑप्शन म्हणजे काहीच ऑप्शन नाही आहे.
भरपूर झाले पाच दिवस.
सो आता सकाळी उठण्याशिवाय आणि म्हणजे नंतर भेटणार पण नाही बघायला सनराईज काय सनसेट काय. सो मग मनाची तयारी केली, उठलो आणि आलो. तर आम्ही पोचलो आहे पार्किंगला. पार्किंगमध्ये पण काही जास्त गर्दी दिसत नाही आहे, खूप कमी लोकं आहे. बघू आपण बीचवर पण मला नाही वाटत की जास्त लोकं असतील, खूप कमी लोकं असतील. आणि तुम्ही बघू शकता खूप कमी लोकं, एकदम शांतता आहे, म्हणजे एकदम असं एकदम पीस असतो ना सकाळी सकाळी, तसं वाटतं, एकदम छान शांत आणि खूप खूप भारी वाटतं. म्हणजे सकाळी उठून ते सकाळी उठणं आमचं सफल झालं. खूप सारे लोकं मॉर्निंग वॉकला पण येतात इथे बीचवर. खूप सारे लोकं आम्ही बघितलं इकडे योगा वगैरे करताय, एक्सरसाइज करताय. काही लोकं पाण्यात पण आहे, खूप सारे फॉरेन फॉरेनर्स पण आहे. म्हणजे जेवढी संध्याकाळी गर्दी असते ना त्याच्या कम्पॅरेटिव्हली सकाळी गर्दी कमी असते. सो मी तुम्हाला सांगेल की सकाळी जा बीचला, नक्की जा, म्हणजे तुम्हाला सनराईज पण बघायला भेटेल, शांतता पण भेटेल आणि तुम्हाला तुमच्या फॅमिली फ्रेंडसोबत, हजबंडसोबत, ज्यांच्यासोबत पण जाणार त्यांच्यासोबत तुम्हाला तुमचा टाईम स्पेंड करता येईल छानपैकी. Vagator beach आमचा सगळ्यात फेवरेट झाला आहे, एकदम स्वच्छ, असं खूप छान वाटतं. आज आम्ही ना ठरवलं होतं की आपण पाण्यात जाऊ, म्हणून मग आम्ही तसे कपडे घालून आलो आहे की म्हणजे इझी होईल असं. पण पाणी एवढं गार आहे की आम्ही आम्ही जाणारच नाही आहे, फक्त पाण्याच्या असं साईडला चालणार आहे. आणि आम्हाला आमच्या आजी आईने सांगितलं आहे, आई आजी म्हणजे विपुलच्या आजी, की पाण्यात नाही जायचं हं, मग <laughs> आम्ही नाही जाणार आहे.
फक्त असं पाण्याच्या साईडला चालणारे, फक्त असं पान पायावर छानपैकी असं पाणी येताना खूप छान वाटतं. तर पाण्यात पण खूप सारे लोक आहे, तुम्ही तुम्हाला एक दोन असे दिसत असतील बारीक बारीक, तर ते असं पोहतात, म्हणजे फॉरेनर जे असतात ना ते असं पाण्यामध्ये पोहतात, पण आपल्याला तर काही येतच नाही, सो आपण रिस्क घेऊ शकत नाही. आणि आम्ही यावेळेस काही स्पोर्ट्स वगैरे पण नाही केलं, आम्हाला जस्ट असं दुरूनच आनंद घ्यायचा होता.
गाईज, Goa cha suryoday,
सूर्योदय.
सूर्योदय बरोबर बोलली,
बरोबर एवढा मराठी शब्द वापरला म्हणून बोललो.
मराठीचे मम्मी.
पहिल्यांदा सकाळी उठून मला खुशी झाली, कारण म्हणजे एवढा छान सूर्योदय वगैरे बघायला भेटला. तर आता आम्ही आमच्या फेवरेट ठिकाणी आलो आहे नाश्ता करण्यासाठी. तर मग आम्ही मागवला होता डोसा, इडली वडा, म्हणजे इडली वडा एक प्लेट. सो खाल्ला आम्ही. इडली ओके ओके होती, वडा पण म्हणजे वडा छान होता आणि डोसा छान होता, बाकी इडली आम्हाला नाही आवडली. आणि मी एक कप चहा पण मागवली आहे, कारण फर्स्ट टाईम आम्ही सकाळी उठलो आहे तर चहा तर मी घेणारच, एवढ्या दिवसापासून चहा मिस होत होता. तर मग मी एक कप मस्त चहा घेणार आहे. I hope चहा चांगला पाहिजे, चहा चांगला नसेल तर मग माझा पूर्ण मूड स्पॉईल होऊन जातो. हे आधी चहा घ्यायचा नाही म्हटले, यांना बाहेरची चहा आवडत नाही, फक्त माझ्या हातची चहा आवडते. पण नंतर माझ्या ह्याच्यातून हाफ घेतली त्यांनी, पण चहा ओके ओके होती, एकदम वाव नव्हती. सो ठीक आहे, पण पोट भरलं, छान वाटलं. I hope तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल आणि आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करा. आपण पुन पुन्हा भेटू परत एकदा नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत मी चहा पिऊन घेते. चहामध्ये साखर वगैरे नाही असं साईडला दिली आहे. चलो बाय बाय.